श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहेत? I hope तुम्ही मजेतच असणार. चला तर मग न्यू ब्लॉगला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी उर्मिला, उर्मिला व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे, मार्गशीर्ष महिना कधी सुरू होणार आहे किंवा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार कोणता आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी धार्मिकदृष्ट्या पवित्र मानला जातो, याबद्दल सर्व काही माहिती सांगणार आहे. आणि कोणकोणते गुरुवार आले आहेत, पूजाविधी सगळं सविस्तर, पूजा पुन्हा परत कोणते फळ प्राप्त होणार सगळं सगळं सांगणार आहे. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. किती गुरुवार येणार आहे हे सर्व सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री महालक्ष्मी माता प्रसन्न, श्री लक्ष्मी नमः, ओम श्री लक्ष्मी नमः, श्री स्वामी समर्थ जे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिनाची पूजा म्हणजे 2025 पासून सुरू होणार आहे. तर हा पहिला गुरुवार होणार आहे 27 नोव्हेंबर 2025 या दिवसापासून सुरुवात होणार आहे गुरुवारची. आणि कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते आणि हिंदू धर्मात तर हा महिना धार्मिकदृष्ट्याने अत्यंत पवित्र मानला जातो आणि महत्त्वाचा पण मानला जातो. तुम्हाला तर माहीतच आहे. असे मानले जाते की भगवान श्रीकृष्णाला हा महिना अत्यंत आवडतो, त्यामुळे या महिन्यात केलेले भक्तिप्राप्ती विशेषतः पुण्यकरी ठरतेच. आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा महत्त्वाचा दिवसच असतो आणि या दिवशी मुली आणि किंवा अविवाहित विवाहित स्त्रिया महालक्ष्मीचे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे घरात वैभव, समृद्धी, यश आणि लक्ष्मी देवींची कृपा प्राप्त होते. त्यामुळे हा गुरुवार पकडतात मार्गशीर्ष महिन्यातले. यंदा 20 नोव्हेंबरला कार्तिक महिना संपल्यानंतर लगेच 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्यातला सुरुवातीचा पहिला गुरुवार आहे. या महिन्यात एकूण 4च गुरुवार आहेत बघा, 4च गुरुवार येणार आहेत. म्हणून पहिल्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर रोजी आहे. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार म्हणजे पहिला गुरुवार कधी आहे तर 27 नोव्हेंबरला आणि त्यातच दुसरा गुरुवार कधी येणार तर 4 डिसेंबरला आणि तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबरला. चौथा गुरुवार मार्गशीर्ष महिन्याच्या धार्मिक महत्त्वाने म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त 4च गुरुवार येणार आहेत या महिन्यामध्ये. आणि मार्गशीर्ष महिना हा भक्ती, स्वस्तिकता आणि पुण्यसंचयाचा महिना मानला जातो.
कारण भगवत गीतेमध्येही या महिन्याचे विशेषतः महत्त्व सांगितले आहे. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. व्रत आणि पूजाविधी. चला तर मग व्रत आणि पूजाविधी समजून घेऊ. त्या अगोदर श्रीकृष्णांची पूजा करायची. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून श्रीकृष्णांची पूजा करणे शुभ मानले जाते. कारण दर गुरुवारी तुम्ही सकाळी उठून ब्रह्मपूजे म्हणजेच सकाळी लवकर उठून कृष्णांची पूजा केली तर हे शुभ मानले जाते. आणि नंतर मंत्र जप करणे, भगवंतांचे पठण करणे आणि धूपआरती करणे या काळात केली जाते. लक्ष्मीव्रत कसं करायचं आणि कोणी करायचं ते जाणून घेऊ आता. विवाहित स्त्रिया प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी देवींची पूजा करतात. घरात पाठावर देवींची मांडणी करून व्रतकथा वाचली जाते, आरती केली जाते आणि खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि शेवटच्या गुरुवारी 7 सुवासिनींना घरी बोलून शृंगाराचे सामान, व्रतकथा पुस्तक आणि केळी ओटीत ठेवून आदरातिथ्य केली जाते. कारण त्या दिवशी केळी किंवा तुमच्याकडे जांब असतात ते पण दिले तरी चालेल. केळ कोणतंही फळ असो, त्यासोबत एक पुस्तिका म्हणजे व्रतकथेचं पुस्तक द्यायचं आणि शृंगाराचं सामान देऊन त्यांची पूजा करायची. आणि दान आणि पुण्य, त्यापासून दान कोणते करायचे आणि पुण्य. मार्गशीर्ष महिन्यात अन्नदान, वस्त्रदान आणि गरजू लोकांना मदत करणे अत्यंत पुण्य मानले जाते. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमच्या घरी जर गाय असेल तर गाईला नैवेद्य अवश्य द्या. कारण त्या दिवशी पूजा केल्याच्यानंतर गाईला नैवेद्य दाखवलाच पाहिजे, कारण तरच तुमची म्हणजे पूजा विधी पूर्ण होते. पण जर गाय नसेल किंवा शहरी ठिकाणी राहत असेल तर काही हरकत नाही, त्यावेळेस तुम्ही तिथे हे करू शकता. तुम्ही घरातल्याच देव्हाऱ्यावर मध्ये गाय असते तिला नैवेद्य दाखवला तरी चालेल. कारण शहर ठिकाणी गाय नसते, त्यामुळे देव्हाऱ्यातल्या गाईला नैवेद्य दाखवला तरी चालतं. या महिन्यात केलेले दान आणि उपासना देवी देवतांची कृपा प्राप्त होते. असं केल्याने पूर्ण देवी देवतांची आपल्यावर कृपादृष्टी राहते. त्यामुळे हे शक्यतोवर तर तुम्ही हे करू शकतात, कारण हे केल्याने खरंच खूप उपयोगी आणि खूप फायदा होतो. करून बघा एकदा आणि करून सुख समृद्धी आणि मानसिक शांती पण भेटते. आणि आपण त्या दिवशी काय फलाहार करू शकतो हे पण आपण जाणून घेऊत. कारण त्या दिवशी मार्गशीर्ष महिना असल्यामुळे, कारण भरपूर सुवासिनी महिला काय करतात, दिवसभर कडक उपवास पकडतात. ज्यांना शक्य होईल त्यांनी म्हणजे तसं करतात. आणि कोणी कोणी खडी साखर असते त्यावर पण उपवास करतात. पण मार्गशीर्ष महिना हा ज्याला शक्य असेल त्या त्या पद्धतीत पकडतात. मार्गशीर्ष महिना शक्य होईल तेवढं मांसाहार टाळावेच असं माझं हे आहे आणि टाळतातच, कारण त्या दिवशी मांसाहार केलं जात नाही आणि सावधाना आणि व भक्तीत अधिक वेळ देतात.
कारण वेळ हा जास्तीत जास्त प्रमाणात मार्गशीर्ष महिन्यामध्ये देतात. त्या दिवशी तुम्ही दूध, केळी असे वेगवेगळे फळे पण खाऊ शकतात किंवा ज्यांना शक्य असेल किंवा बाळातनी बाया असतात त्यांना जर उपवास करावाच लागतो बाळातनींना, म्हणजे त्या करतात, त्यांनी नाही केलं तरी चालतं पण करतात त्या, त्यांनी साबुदाणा वगैरे असे खिचडी, साबुदाण्याची खिचडी वगैरे खाल्ली तरी चालतं. आणि ज्यांना फळं कोणी कसं जसं त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसार पकडू शकतात. दिवसभरातील उपासना आणि दिवसभराची उपासना, जप आणि पूजा नियमित पद्धतीने करणे शुभ मानले जाते. आणि अशा प्रकारे कारण सायंकाळीला म्हणजेच संध्याकाळी दिवसभर उपवास पकडून संध्याकाळी उपवास सोडू शकतात नैवेद्य बनवून. संध्याकाळच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी किंवा खीर, तांदळाची खीर, लापसी अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही गोडाचं नैवेद्य किंवा शिरा, सर्वप्रथम देवींना शिरा म्हणजे महालक्ष्मींना शिरा, लापसी, दुधाची खीर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खिरी बनवून नैवेद्य करू शकतात. आणि संध्याकाळी सगळं ताट बांधून नैवेद्य दाखवून देवाला नंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. अशा प्रकारे गुरुवारची व्रत पूजा विधी सर्व काही मी सांगितलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि खरंच खरंच खूप छान वाटलं सांगताना पण. आणि खरंच गुरुवार म्हटलं की त्यामध्ये आलंच आणि दिवसभर मन प्रसन्न पण होतं. आणि अशा प्रकारे तुम्हाला महालक्ष्मीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. सदैव लक्ष्मी तुमच्या पाठीशी राहो हीच इच्छा ईश्वरचरणी म्हणजे श्री महालक्ष्मीच्या चरणी करते. चला तर मग इथेच व्हिडिओ संपते. चला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि बाय बाय फ्रेंड. श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजय. स्वस्त रहा, मस्त रहा, काळजी घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड. श्री स्वामी समर्थ.